मी आदरणीय श्री प्राध्यापक डॉक्टर Eknath Karad sir, Ratanlal Sonagra sir.
Vishwashanti Kendra Alandi, MAITS M I T Pune Bharat, MAITS M I T Vishwashanti Vidyapeeth Pune Bharat द्वारे विशेष सन्मानपत्र. आचार्य रतनलाल सोनग्राजी, सुप्रसिद्ध साहित्यिक, नाटककार, चिंतक, प्रबुद्ध नायक व माजी अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य साहित्य संस्कृती मंडळ. भारतीय साहित्य संस्कृती अलंकार पुरस्कार सन्मानपूर्वक प्रदान करण्यात येतो आहे. गेल्या सात दशकांहूनही अधिक काळ आपण अत्यंत निष्ठेने, श्रद्धेने आणि तन्मयतेने करत असलेल्या साहित्य सेवेबद्दल माईर्स एम I T Vishwashanti Vidyapeeth Pune Bharat तर्फे आपल्याला भारतीय साहित्य संस्कृती अलंकार हा विशेष मानाचा पुरस्कार देऊन आपला गौरव करताना आम्हाला अतिशय आनंद आणि आंतरिक समाधान प्राप्त होत आहे. आदरणीय आचार्य रतनलाल सोनग्राजी, एम I T या संस्थेबरोबरचा आपला ऋणानुबंध जवळजवळ चार दशकांपासूनचा आहे. संस्थेच्या विश्वशांती संबंधी आणि समाजोपयोगी कार्याबद्दल आपल्याला विशेष जिव्हाळा व कौतुक वाटते.
की मला एकदा सरांनी विचारलं होतं की अचानकपणे प्रतिभाताईंचं नाव राष्ट्रपतीपदासाठी कसं आलं, तर मी त्यांना सांगितलं की अचानक येत नाही काही गोष्टी, काही गोष्टी असतात ते लोक तपस्या करीत असतात आणि जेव्हा समाजाला आवश्यकता असते लोक बरोबर त्याला शोधून काढतात आणि सांगतात की आता तुम्ही या ठिकाणी बसा. तर मला असं वाटतं की माणसाने आपलं कर्तव्य, ज्याला आपण तपस्या म्हणू, ते करीत राहावे आणि मग जेव्हा आवश्यकता वाटेल तेव्हा समाज बरोबरच त्या ठिकाणी येतो असं मला वाटतं. आज या ठिकाणी माझ्या साहित्याचं प्रदर्शन मांडलेलं आहे. तर माझ्याही लक्षात असं आलं की आपण इतकी रचना कशी करू शकलो. लोक कधी कधी आश्चर्यानं विचारतात की पन्नासच्या वर पुस्तकं झालेली आहेत, तुम्ही पत्रकारितेमध्ये काम केलं, नाटकं लिहिली, नाटकात काम केलं. तर माझं असं वाटतं की मला आचार्य अत्रेंचा जो एक वारसा असा मला मिळाला. आचार्य अत्रे आपल्या जीवनात म्हणत असत की हे जीवन मला फार मोलाचं वाटतं आणि मला प्रत्येक क्षण जगावासा वाटतो, माझ्या सर्वांगाला बोटं फुटावी असं वाटतात, असं जगावंसं वाटतं. आणि मी असा अलिबाबाच्या गुहेत आल्यासारखा झाला आहे. अलिबाबाच्या गुहेमध्ये जशा अनेक गोष्टी पाहून त्याला असं वाटतं की कुठून घेऊ, काय घेऊ, किती घेऊ, तसं जीवनामध्ये स्थिती झाली आहे असं आचार्य त्यांनी म्हटलं. आणि खरोखरच या जीवनामध्ये आपण जेव्हा रस घेतो, ज्याच्यामध्ये भाग घेतो, तेव्हा असं वाटतं की आपल्याला हे सर्व जग किती वेगळं आहे, किती मोकळं आहे आणि आपण सर्वांशी कसे संबंध ठेवले पाहिजेत. पण साहित्याच्या क्षेत्रात गेल्यावरती मला असं वाटलं की ज्यांचा कोणीही वाली नाही, ज्यांना साहित्यामध्ये कधीही नायकत्व मिळालं नाही, अशी रस्त्यावरची माणसं ही कशी जगत असेल आणि त्यांचं जगणं साहित्यात यावं याकरता मी हे सगळे प्रयत्न केले. आणि सातत्यानं मी रस्त्यावरच राहिलो. रस्त्यावर राहण्यामध्ये रस्त्यावरचे जादूगार आहेत, रस्त्यावरचे वेगवेगळे खेळ करणारे लोक आहेत, रस्त्यावर उपचार करणारे लोक आहेत आणि ती माणसं किती, त्यांचं वक्तृत्व किती मोठं आहे. मला असं वाटतं की जगातल्या मोठ्या वक्त्यापेक्षा त्या रस्त्यावरच्या माणसाचं वक्तृत्व फार मोठं आहे, कारण तो मजमा लावतो आणि बरोबर लोकांना काय हवं हे पकडतो. आणि ही जी कला आहे, सामान्यातलं असामान्यत्व, हे टिपण्याचं माझ्या मनामध्ये खूप आलं आणि असं वाटलं की ज्यांना कधीच ते मिळालं नाही नायकत्व, ते साहित्यात यावे आणि ते साहित्य मी लिहिलं, तशी नाटकं लिहिली. कारण आपला विचार कुठल्या कुठल्या माध्यमातून जाईल लोकांच्या पुढे. एक लेखन ते केलं, वर्तमानपत्र वर्तमानपत्र सातत्यानं चालवली, त्रेसष्ट वर्ष वर्तमानपत्र चालवली, वेगवेगळी वृत्तपत्र चालवली.
पठान जी एवं मंच पर उपस्थित अन्य आदरणीय सदस्यगण और इस सारस्वत सभागार में उपस्थित आप जैसे विद्वज्जनों, साहित्य अनुरागियों, समाज सेविकों, सेवकों को मेरी ओर से अशेष भावभीनी हार्दिक शुभकामनाएं हैं। इस सम्मान समारोह में उपस्थित होकर मेरे हर्ष की जो अतिशयता है उसके लिए तो महापुराण महाकवि तुलसीदास के लिए यही शब्द है कि गिरा अनयन नयन बिनु बानी, बानी को अगर व्यक्त करने की क्षमता है तो देखने की नहीं।
त्याचा मला विशेष आनंद आहे. आनंद अशासाठी की एका अतिशय विद्वान आणि विचारी अशा साहित्यिक व्यक्तीचा हा सन्मान आहे. त्याच्या त्याने आयुष्यभर जे काही साहित्य निर्मिती केली, नाट्यनिर्मिती केली आणि वैचारिक मंथन केलं, त्याचा हा सत्कार आहे आणि त्याला आपल्याला उपस्थित राहता येतं आहे याचा मला विशेष आनंद आहे. खरं म्हणजे पत्रकारितेतून बाहेर पडू नये याचा मला एक उपद्रव, तरीसुद्धा त्यांनी मला आठवण करून ते बोलवलं याचंच मला आश्चर्य वाटतं. कारण आपल्याकडे साधारणपणे प्रथा अशी असते की एकदा मनुष्य खुर्चीवर असतो तोपर्यंत त्याला मान असतो, पण एकदा खुर्ची उठला की त्या खुर्चीवर कोण पटकन जाऊन बसेल हा तो महत्त्वाचा. उठलेला माणूस गेला, त्याला काही किंमत नसते. पण असं असा अशा अशा या जगामध्ये त्यांनी आठवण ठेवून मला बोलावलं त्याचंच मला विशेष वाटतं. मी सकाळमध्ये पत्रकार म्हणून काम करत असताना माझा पहिला परिचय सोनग्रांशी झाला. सकाळमध्ये पत्रकारिता करत होतो आणि त्याचबरोबर मी नाट्यसमीक्षाही करत होतो. त्यामुळे मला पहिला संबंध आला तो नाट्यसमीक्षक या नात्याने आला. त्यांच्या नाटकावरती मी लिहिलं आणि ते लिहिल्याच्या नंतर ते वाचून त्यांना माझ्याशी बोलावं असं वाटलं की आपल्या नाटकात आपल्याला जे म्हणायचं आहे ते बरोबर अर्थाने पोहोचवणारे समीक्षक फार कमी असतात. एकूणात परिस्थिती अशी असते की फक्त नाटकाची गोष्ट सांगायची आणि विषय संपवून टाकायचा आणि यांनी कामं छान केली वगैरे म्हणायचं मोकळं व्हायचं. पण मी तसं कधीच केलं नाही. नाटकाची गोष्ट कळली तर आनंद आहे, पण कळलीच पाहिजे असा हट्ट नाही. पण नाटकाला काय सांगायचं आहे, नाटककाराला काय सांगायचं आहे हे महत्त्वाचं आहे. नाटकाचा प्रयोग होतो तो कशासाठी होतो, तर नाटककाराचं जे म्हणणं असतं ते रंगमंचावरून, पात्रांच्या माध्यमातून आणि त्या परिस्थितीच्या माध्यमातून लोकांना आकलन व्हावं आणि त्यांच्या नेणीवेत काहीतरी फरक पडावा, केवळ जाणीवेत नाही. या नेणीवेपर्यंत पोहोचण्याचा जो मार्ग आहे तो मार्ग इतर कितीही दिग्दर्शक आणि कलाकार जे असतात ते सजवतात, पण तो मार्ग मुळात आखलेला असतो तो लेखकाने आखलेला असतो.
खरं तर हा पहिला पुरस्कार माझ्या माहितीप्रमाणे आहे. साहित्य आणि संस्कृती अलंकार हा पुरस्कार सहसा एम I टीनं कोणाला दिलेला नाही.
तो अशा व्यक्तीला दिला जावा की जो विश्वात्मक जाणीवांचा ध्येयवाद जोपासतो, पेलतो, पचवतो आणि आपल्या जीवनामध्ये, लेखनामध्ये, वाणीमध्ये आणि करणीमध्ये जो आणतो, अशाच व्यक्तीला, लेखक व्यक्ती, चिंतनशील व्यक्ती, बहुसांस्कृतिक जाणीवा जपणारा व्यक्ती, हे एम आय टीचं आणि संबंध या कुटुंबाचं, विश्व कुटुंबाचं, कराड सरांच्या ध्येयवादाचं खास वैशिष्ट्य आहे. आणि म्हणून रतनलालजी सोनाग्रा यांचा सन्मान करण्याची ही संधी मला दिली, याबद्दल मी कराड सरांचं मी धन्यवाद व्यक्त करतो. अशा व्यक्तीला आणि अशा सन्मानासाठी मला आपण निमंत्रित केलं, मला पात्र समजलं, याबद्दल मी आपल्याला निश्चितपणे आपले आभार व्यक्त करतो. एक देश, एक धर्म आणि एक जातीच्या मध्ये चौकटीमध्ये बंदिस्त झालेले आपण सर्व मंडळी आहोत. एकच साच्यामध्ये, एकच चौकटीमध्ये सगळे बंदिस्त अशा प्रकारची मंडळी हे फार देशाचं आणि जगाचं भलं करू शकत नाही.
आणि मी चिटणीस, आमचे सर्व सहकारी यांना धन्यवाद देतो. हे अतिशय उचित असं टायटल, भारतीय साहित्य संस्कृती अलंकार. आणि आमचे आजचे प्रमुख पाहुणे श्रीपाल सबनीस, जे नाव घेतलं की मनुष्य आदराने उभं राहतो, असं ते वेगळं व्यक्तिमत्व आहे. त्यांना टाळ्या करून त्यांचं स्वागत करा. मला खूप समाधान आहे. खरं म्हणजे मी याच्या अगोदरच हे घडायला पाहिजे होतं, पण हाही पुन्हा योग होता. ही नियती म्हणतात त्याला. नियतीचा संकेत होता की कोणाच्या हस्ते सत्कार व्हावा रतनचा, कोण आहे बरं असा एवढ्या उंचीचा आत्मा, व्यक्ती नव्हे, माणूस नव्हे, ज्याला body, the brain, the soul or the spirit, त्याला आत्मा म्हणतो. आणि मन, मी नेहमी बोलतो तेच पुन्हा सांगतो की मन चंचल असतं, आत्मा अविनाशी आहे आणि एक वेगळं स्वरूप आहे की ज्याचं चिंतन खूप सखोलपणे सर बोलू शकतील. वर्षाचे ज्ञानेश्वर माऊली आणि सोळा वर्षाच्या वयामध्ये ज्ञानेश्वर माऊलींच्या मुखातून ज्याला आपण ज्ञानेश्वरी म्हणतो, त्याचा उगम व्हावा, त्याचं लिखाण व्हावं आणि जगाला ज्ञानमयो विज्ञानमयो या शब्दाचा अर्थ ज्याने समजावून सांगावा, जो आईन्स्टाईननी आत्ता बोलावा. पण याच्यापेक्षा सव्वीसशे सत्तावीसशे वर्षापूर्वी तथागत गौतम बुद्धांनी पंचशील बोलावं.
एकीकडं पंचशील तथागत गौतम बुद्धाचं, ज्याचं खूप चिंतन रतननी आयुष्यभर केलं, ते पंचशील आणि इकडं पसायदान, माऊलीचं पसायदान ते तथागत गौतम बुद्धाचं पंचशील, याचा जेव्हा खरा समन्वय होईल सबनीस सर, तेव्हा भारताचं भलं होईल असं मला वाटतं.
देश जगाचं जगाचं
जगाचं भलं होईल. कारण माऊली असं म्हटले, जाती कुळ माझे गेले हरपून, एका शब्दातच आहे. मला माझी जात आणि कुळ आणि कुठलाही धर्म वगैरे याचा विचार कधी येऊ शकत नाही. आणि त्याला ज्ञानस्वरूप म्हटलंय, एम्बॉडिंग the knowledge divine असा शब्द आहे. ज्ञानेश्वर, तुकाराम टू न्यूटन आणि आईन्स्टाईन अशी तुलना जगाने मान्य केली बरं का, आणि त्याचे सर्व साक्षी रतनसारखे मित्र आहेत. आजचं निमित्त रतन झाला पहिल्यांदा आणि तेव्हापासूनचा प्रवास आहे. सोळा आणि सतरा वर्षाच्या वयामध्ये वर्तमानपत्र काढावं असं कोणाला वाटेल? कुणीही सांगा मला, सबनीस सर तुमचे सगळे की सोळा सतरा वर्षाचं एक कॉलेजचं पोरगं कुठल्या तरी जमातीकडून आलेलं, खायला अन्न नाही, पैसा नाही, अडका नाही, कसं तरी जगायचं रस्त्यावर बसून, आणि त्या माणसाला वर्तमानपत्र काढावं. काय नाव होतं? रतन प्रमोद. पण एखादा पेपर चालवण्याची कल्पना धाडस कसं काय होऊ शकतं? पण मी तुलना करणं योग्य नाही. पण सोळाव्याच वर्षी छत्रपती शिवरायांनी हिंदवी स्वराज्याची शपथ घेतली. रायरेश्वरावर जाऊन करंगळी कापली आणि ती धार रक्ताची लावत असताना हिंदवी स्वराज्य. मी हिंदू आहे, सगळेच आपण हिंदू असलो तरी हिंदू हा विषय नाही. हिंदुत्वाचा खरा अर्क ज्याला रयतेचं राज्य स्थापन करण्याची कल्पना सोळाव्या वर्षी आली. माऊलीनी ज्ञानेश्वरी लिहिली सोळाव्या वर्षी. तथागत गौतम बुद्धाचा काळ असाच आहे, सतरा अठरा वर्षाच्या आसपास आहे. हे कसं घडतं, कोण सांगतं? तर purity of your mind, purity of your thought and purity in each and every action असा एक शब्द आपण एम I टीमध्ये रूढ केला आणि कुठंतरी एकरूप होऊन गर्व नाही, अहंकाराचा वारा न लागू आदर्श एवढं ज्याला करणं तो महापुरुष. पंतप्रधानाला जात आणि पक्ष नसतो, याचा गर्व केला की कधी ना कधी काय पुढचा इतिहास काय लिहिला जाईल. आता जगाचा विचार करत असताना त्यांचं साहित्य रत्न हे जे काही पुरस्काराने माझ्या मित्रांचं, माझे बंधुतुल्य आहेत, त्यांचं फार माझा जवळचा संबंध आहे.
त्यांनी एक छोटा लेख लिहिला, पठाणवर लेख लिहिला. कुठलं नाव घेत नाही, पण हे भीमा कोरेगावचा विषय जो होता त्याच्याबद्दल काही कारण नसताना मतभेद होता, तो विषय लांब आहे, परंतु त्या ठिकाणी युद्धाकडून बुद्धाकडे असा लेख लिहिला त्यांनी, असा विचार मांडला पठाण सर आणि रतन सोनग्रांनी. युद्धाकडून बुद्धाकडे विश्वशांतीचा मार्ग दाखवला गेला. आणि असं जे काही निर्माण करतो त्याला साहित्य असं म्हणतात. साहेब, जो समाजाची जडणघडण करतो, समाजाला दिशा दाखवतो. मला बाळासाहेब भारदेंची आठवण येते. आज उल्हास पवार आले नाहीत आज काही निमित्ताने, पण बाळासाहेब भारदे मला म्हणले की समाजाने कोणत्या दिशेने जाऊ नये, समाजाचा मार्ग कोणता असावा, तर ते म्हणायचे संतोदित असा शब्द वापरायचे. संत महात्मे, सत्पुरुष, निस्वार्थी, निगर्वी अशी जी महात्मे असतात, संत महात्मे, ऋषीमुनी वेगळे, ते स्वर्ग नरकाच्या गोष्टी करतात, पण संत हा समाजाच्या कल्याणाचा विचार करतो, तर त्या मार्गाने जावं. एकच शब्द. फार मोठी माणसं आहेत आणि हे यांचे मार्गदर्शक आहेत. आणि सबनीस सरांच्या हातून काही रसिक आणि त्यांचा जाणकार खूप सुंदर आहे. यांचं खरं म्हणजे मिनिमम एक तासभर भाषण पाहिजे. आता आज काही टाईमच्यामुळं वेळ झाला, पण मी सर्वांना मनापासून धन्यवाद देतो. आणि या सर्व गोष्टीच्या बद्दल मला सार्थ अभिमान आहे. रतनच्या हातून अजूनही कार्य चांगलं घडावं. तुमचे मी आभार मानत नाही, आपण सर्व एका घरची मंडळी आहोत. रतनवर चांगलं प्रेम आहे, पण रतनचा फार मोठा इतिहास आहे जे सरांनी आता कुठले गेले, तर आपण पुन्हा एकदा या संत ज्ञानेश्वर सभागृहामध्ये या भारतीय साहित्य संस्कृती अलंकार शब्दही सुंदर सुचला आहे, बरोबर? बिलकुल बिलकुल. आणि सरांनी पास केलं म्हणजे आपल्याला काही पास करायची गरज नाही दुसऱ्याने. त्यांना सर्वांना धन्यवाद देतो.